जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जिल्हा निवड करत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, जिल्हा कशा पद्धतीने निवड करायचा आहे. कारण बघितलं आपण, फॉर्म जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून मुलांचे प्रश्न देखील सुरू झाले, सर आता आम्ही या जिल्ह्यात फॉर्म भरू का, त्या जिल्ह्यात फॉर्म भरू का, अनेक प्रश्न मुलांचे येत आहेत. त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा व्हिडिओ मी घेतलेला आहे की तुम्ही नेमकं कोणत्या जिल्ह्याची निवड केली पाहिजे, कसा फॉर्म भरला पाहिजे, त्यासाठी काय बेसिक गोष्ट आहेत ते तुम्हाला मी आतापर्यंत सांगणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जिल्हा निवड सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न आहे तुमचा जिल्हा निवड, कारण कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावा हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तुमचा जर जिल्हा व्यवस्थित निवडला गेला तर तुमचं चूक होणार नाही आणि तुम्ही यावर्षी पोलीस होऊ शकतात. आता जिल्हा निवड करायचा आहे तर कशा पद्धतीने करावी लागेल थोडक्यात माहिती सांगतो, लक्षात घ्या. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला 10 जिल्ह्यांची एक लिस्ट बनवायची आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचे, जेवढे पण जिल्ह्यांमध्ये जेवढ्या पण ठिकाणी फॉर्म निघालेले आहेत, मुंबई पासून तर पार नागपूर पर्यंत, चंद्रपूर पर्यंत, तर इकडे कोकण सिंधुदुर्ग पासून तर सांगली, सातारा, सोलापूर पर्यंत जेवढ्या पण ठिकाणी जागा निघालेल्या आहेत त्या सर्व जागांचा अभ्यास तुम्हाला थोडक्यात करायचा आहे. त्याच्यानंतर 10 जिल्हे सिलेक्ट करा किंवा 10 विभाग सिलेक्ट करा की या 10 पैकी मी एका ठिकाणी फॉर्म टाकणार आहे. मग जिल्हे निवडत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, सर्वात आधी तुमच्या कास्टला जागा किती आहेत, म्हणजे जागा किती आहेत हे तुम्हाला सर्वात आधी बघायचं आहे. उदाहरणार्थ घेतलं, मुंबईला 10 जागा आहेत, इतर ठिकाणी 5 आहे, कुठे 4 आहे, कुठे 2 आहे, अशा 10 जिल्हे निवड करायचं आणि त्या तुमच्या कास्टनुसार जागा किती आहेत. कास्टनुसार जागा बघितल्यानंतर पुढचा पाऊल आहे तुमचं ओपन कास्ट वाल्यांना किती जागा आहे, ओपन कास्ट वाल्यांना किती जागा आहेत. कारण बघा, तुमच्यामध्ये जर कॉम्पिटिशन वाढलं, तुमच्या कास्टमध्ये जर कॉम्पिटिशन वाढलं तर ते विद्यार्थी जास्त मार्क घेऊन ओपन मध्ये जाऊ शकतात, कास्ट वाले ओपन मध्ये जाऊ शकतात आणि तेवढी तुमची जागा रिक्त होणार. या गोष्टींचा तुम्हाला काय करायचा अभ्यास करायचा आहे. पुढचा अभ्यास करायचा तुम्हाला 2023 म्हणजे 23 आणि 2024 या 2 वर्षात जी काही पोलीस भरती झालेली आहे, म्हणजे ही जी पोलीस भरती होती ती 2021 आणि 22 ची पोलीस भरती होती जी 2023 मध्ये झाली, आणि 2024 मध्ये जी काही भरती झाली ती भरती झाली 2023 आणि 24 ची झाली, 2022 आणि 23 ची भरती झाली होती. ठीक आहे, तर जे काही असेल ते मागच्या 2 वर्षांचा तुम्हाला काय करायचंय, मागच्या 2 वर्षांचा पोलीस ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार आहेत त्या मागच्या 2 वर्षांचा तुम्हाला करायचा आहे, जागा चेक करायचा आहे. काय करायचंय? जागा चेक करायचं आहे. जागा किती होत्या हे चेक करायचं आहे. ओपनला जागा किती होत्या हे चेक करायचं आहे आणि तुमच्या कास्टला किती जागा होत्या हे चेक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला या वर्षी 2025-26 ची जी काही पोलीस भरती आहे 24-25 ची, तर या वर्षीचा सुद्धा तुम्हाला या गोष्टी चेक करायच्या आहेत, कास्ट जागा, ओपनच्या जागा. आणि मागील 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी या ज्या जिल्ह्यात 2 वर्षापूर्वीच्या सुद्धा जागा आणि कास्ट, ओपन कास्टच्या जागा आणि तुमच्या कास्टच्या जागा चेक करायचा आहे. हे चेक केल्यानंतर तुम्हाला मागच्या 2 वर्षांच्या मेरिट बघायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मेरिट बघायचं आहे. सर्वात आधी मैदानी सरावाचा मेरिट किती लागला, मैदानी चाचणीचा मेरिट किती लागला, हे मागील 2 वर्षांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मेरिट किती लागला हा सर्वात इम्पॉर्टंट भाग आहे, कोणाचा? मैदानीचा. त्याच्यानंतर तुम्हाला करायचं आहे फायनल मेरिट किती लागला. फायनल म्हणजे लेखी प्लस मैदानीचा एकंदरीत मेरिट किती लागलेला आहे याचा अभ्यास करायचा आहे. ते करून झाल्यानंतर फायनल झाल्यानंतर त्याचा पेपर चेक करायचा आहे की पेपर कसा होता, अवघड होता की सोपा होता. अवघड होता तर मेरिट किती लागली आहे, सोपा होता तर मेरिट किती लागलेली आहे. या 2 वर्षाचा काय करायचं तुम्हाला या जिल्ह्याचा अभ्यास करायचा आहे, 10 जिल्ह्यांचा. मग 10 जिल्ह्यांचा अभ्यास करून झाल्यानंतर आपोआप तुम्हाला कळून जाईल की तुम्ही नेमकं फॉर्म कुठल्या जिल्ह्यामध्ये टाकलं पाहिजे. फॉर्म भरत असताना घाई गडबड अजिबात करू नका, अजून तुमच्याकडे वेळ आहे. ह्या गोष्टी चेक करा, प्रॉपर 10 जिल्हे सिलेक्ट करा आणि त्या 10 जिल्ह्यांपैकी आपल्याला फॉर्म टाकायचे आहेत हे बघा. त्यासाठी तुम्हाला एक काम आणखी करायचं आहे, 8 ते 10 दिवस तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे की कुठल्या जिल्ह्यांमध्ये किती फॉर्म पडतायत, ते मुंबईमध्ये किती पडतायत, इतर ठिकाणी किती फॉर्म पडतायत, या गोष्टींचा सुद्धा बारकाईने तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व 2 वर्षांचा चांगला 10 जिल्ह्यांचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, जेवढं तुमची मेहनत आहे तेवढंच तुमचा निर्णय सुद्धा पोलीस भरतीला उपयोगात आणू शकतो. मग तुम्हाला योग्य निर्णय घ्यायचा आहे, योग्य वेळी घ्यायचा आहे, तर तुम्ही यावर्षी सिलेक्ट होऊ शकतात. जिल्हा निवड करत असताना महत्वाच्या काही बाबी मी सांगितलेल्या आहेत, त्या बारकाईने अभ्यास करायचा आहे. आता पुढचं बघा, ज्या विद्यार्थ्याचा ग्राउंड 44 प्लस एनी टाइम तो कुठेही मारू शकतो, कुठल्याही जिल्ह्यात मारू शकतो, तर अशा विद्यार्थी कुठल्याही जिल्ह्यामध्ये धोका पत्करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. एवढं जर त्याचं ग्राउंड असेल तर त्याला घाबरायची कारण नाहीच आहे. तू कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरणार तरी ग्राउंड मध्ये तू क्वालिफाईड होणार आहे.
दुसरं काम, ज्याचा अभ्यास 90 प्लस पेपर मध्ये मार्क घेतो, जर अवघडातली अवघड प्रश्नपत्रिका आली त्याच्यामध्ये सुद्धा 80 ते 85 मार्क घेतो, सोप्यातला सोपी आली तर 90 ते 95 मार्क जो विद्यार्थी घेतो आहे त्या विद्यार्थी कुठल्याही जिल्ह्यामध्ये उतरला तरी त्याचं 100% सिलेक्शन आहे. जिल्हा निवड हे जे बाब आहे हे तुमचं 50% या ठिकाणी काम करून टाकतं आणि उरलेले 50% तुम्हाला मेहनतीच्या जीवावरच लागावं लागणार आहे. तुम्ही जर मेहनत केली नसेल तर कितीही चांगला जिल्हा निवडा तरी सुद्धा त्या ठिकाणी तुमची निवड होणार नाहीये. तुमची निवड याच गोष्टीवरती करायला पाहिजे, 44 प्लस ग्राउंड, 90 प्लस पेपर याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. तुमच्याकडे अजूनपर्यंत 3 ते 4 महिने आहेत. या 3 ते 4 महिन्यामध्ये एवढं स्कोरवरती काम करा, कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरती होईल. आता याचा अर्थ असाही होत नाही की सर मला तर 30 मार्क मिळतात, 35 मार्क मिळतात ग्राउंडमध्ये, मग मी तयारी करू का नको करू, की बंद करून देऊ की सोडून देऊ. बघा, हे जे 30-35 वाले विद्यार्थी आहेत ना मित्रांनो, नाराज व्हायचं नाहीये, हे सुद्धा पोलीस मध्ये 100% भरती होऊ शकतात. ज्यांना आता 25 प्लस मार्क मिळतात, म्हणजे 30-35 मार्क मिळतात, तुमच्याकडे 3 ते 4 महिने आहेत. या 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्ही 44 40 प्लस किंवा 44 प्लस ग्राउंड नेण्याचा प्रयत्न करा. बाकी सर्व खेळ मेरिटवरती आहे. लेखी परीक्षामध्ये जास्त कॉम्पिटिशन नसणार, कारण लेखी परीक्षा काय असणार आहे, एका जागेसाठी 10 लोकांची निवड असणार आहे. मेन मैदानी सराव डिपेंड करतं, मेन मैदानीमध्ये तुम्ही क्वालिफाईड झाला पाहिजे. 30-35 मार्क वाला सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो, लक्षात ठेवा. हिंमत हारू नका, हार मानू नका. बाकी तुम्ही समजदार आहात, कशा पद्धतीने तयारी करायची, जागा कशा निवडायच्या, या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. अजून तुम्हाला कोणत्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, त्या टॉपिक वरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.